घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जानकीला आता जोगतिणीकडून त्या कोड्याचं पूर्णपणे उत्तर सापडलेलं असतं. ज्या वेळेला तिला त्या कोड्याचं उत्तर सापडतं ती ऋषिकेशला या सगळ्याच्याबद्दल सांगते आणि ती सांगते, आज न मी नानांच्या इथे गेले होते. यावरती ऋषिकेश चिडतो, नानांच्या इथे जायची तुला काय गरज होती? यावरती जानकी सांगते, पुढची माझी गोष्ट तरी ऐकून घ्या. नानांनी मला आता आपल्या कुलूप किल्लीचं रहस्य सांगितलं. त्यांच्याकडे त्यांनी मला सांगितलं की आपल्या घरात म्हणजे इथे आपण राहतो ना, या घरामध्ये असं एक कुलूप आहे, ज्या कुलपाला ज्या कुलपाची किल्ली, ज्या कुलपाचा नंबर हा तुमच्या कड्यामध्ये जडलाय. तुमच्या लक्षामध्ये आहे का की त्या सगळ्यामध्ये काय नंबर होता? ऋषिकेश म्हणतो, कुलपाचा नंबर, पण कुलूप कोणतं? त्यावरती जानकी सांगते, मग मी खूप विचार केला तेव्हा मला एक गोष्ट लक्षात आली की या सगळ्यामध्ये कुलूप कुलूप म्हणजे आहे ते म्हणजे आपल्या देव्हाऱ्याच्या इथलं कुलूप. कारण मी पाहिलेलं आहे देव्हाऱ्याच्या इथे जे कुलूप आहे ना त्या सगळ्यामध्ये त्या सगळ्यामध्ये ना एक लॉक आहे एका बॉक्समध्ये. कारण नानांनी आपल्याला दिलेली अशी एकच गोष्ट आहे पाठवून, ती म्हणजे देव्हारा. आणि म्हणून मी देव्हाऱ्याच्या साईडला सगळीकडे पाहिलं त्यावेळेला त्या कुलपाचं माझ्या लक्षात आलं. असं म्हटल्यावरती मग आता इकडे त्याच वेळेला ऋषिकेश सांगायला लागतो, नाही ग जानकी, मला खरंच काही आठवत नाही आहे की त्याच्यावरती कोणता नंबर होता. त्यावरती मग ओवी सांगायला लागते, मला तो नंबर माहिती आहे. यावरती आता इकडे ऋषिकेश म्हणतो, काय तुला नंबर माहिती आहे? त्यावरती ओवी सांगायला लागते, हो मला नंबर माहिती आहे, कारण ना ज्या वेळेला तुमचं कडं मी पाहिलं होतं ना त्याच्यावरती नंबर होता, तो मी लिहून ठेवलेला आहे. ऋषिकेश म्हणतो, काय नंबर लिहिलायस? यावरती जानकी सांगते, बघू बरी नंबर. यावरती ओवी सांगते, ती वही मी चेकिंगसाठी दिलेली आहे, मी उद्या ती आणून देईन. आता ओवीच्याकडे नंबर असतो आणि आता इकडे कुलूप पण सापडलेलं असतं. त्याच वेळेस विचार करते शर्वरी, मी खूप चुकीचं केलं. दादा वहिनीच्या बाबतीत आता माझा जो काही हे होता तो पूर्णपणे चुकलाय. ते काही नाही, मला त्यांना काहीही करून सत्य जाऊन सांगायलाच पाहिजे, असा विचार करत ती आता पुन्हा जानकी आणि ऋषिकेशकडे येते. जानकी ऋषिकेशला ती सांगायला लागते, दादा वहिनी माझ्याकडून खूप मोठी चूक झालेली आहे, कारण ना या सगळ्यामध्ये मी मी ऐश्वर्याच्या बोलण्यात आले. मला पैसे हवे होते, त्या पैशासाठी मी ऐश्वर्याची मदत करायला तयार झाले. तुमच्या कंपनीचे जे टेंडर होते ना ते टेंडर मी तिला दिले. मी तिला ते टेंडर दिले आणि त्यानंतर तिने त्या टेंडरवरून तुम्हाला आता मात्र इकडे हे केलेलं आहे, तुमच्या कंपनीच्या टेंडरवरून एक रुपया कमी भरून तिने आता हे सगळं केलेलं आहे. असं म्हटल्यावरती जानकी म्हणते, शर्वरी वंस तुम्ही? यावरती शर्वरी म्हणते, हो वहिनी, खरंच तू मला माफ कर, मी इतक्या खालच्या पातळीला उतरलेली आहे की खरंच माझ्याकडून खूप मोठी चूक झालेली आहे.
यावरती मग आता इकडे ऋषिकेश चिडतो. चिडलेला ऋषिकेश तिला म्हणतो, हे सगळं करायला तुला लाज नाही का वाटली? त्यावरती आता जानकी सांगायला लागते, ठीक आहे ऋषिकेश, पण आपल्याला त्यांनी या सगळ्यामध्ये खऱ्या गोष्टी सांगितल्यात ना, आता तुम्ही उगाचच रागा करून घेऊ नका. काहीही झालं तरीसुद्धा आता आपण त्या ऐश्वर्याला धडा शिकवायचा आहे. असं म्हटल्यावरती शर्वरी म्हणते, तिला मी ना ती मी तिला करताना पाहिलेलं आहे, ती फोनवरती बोलताना मी ऐकलेलं आहे की तिने तुमचं जे टेंडर आहे ना त्यापेक्षा एक रुपयाने कमी असं टेंडर भरणार आहे. कारण तिच्या वडिलांसोबत ती बोलत होती की एक रुपया टेंडरच्या ह्यानी पण खूप फरक पडतो. आणि त्यावरती मग आता जानकी म्हणते, ती जर का एक रुपया कमीने टेंडर भरत आहे तर आपण या सगळ्यामध्ये ऋषिकेश अजून आपल्यापेक्षा तीन रुपये कमी म्हणजे तिच्यापेक्षा दोन रुपये कमीने आता इकडे आपण हे टेंडर भरायचं. असं म्हटल्यावर ती शर्वरी म्हणते, मी या सगळ्यामध्ये तुमची सगळी मदत करायला तयार आहे, जे काही असेल ते मी खरंच चुकले आणि ऐश्वर्याला धडा शिकवण्यासाठी मी तुमच्या पाठीशी आहे. असं म्हटल्यावरती मग आता खूप मोठा प्लॅन रचला जातो. इकडे तोपर्यंत अवंतिका आता इकडे सांगायला लागते सुमित्राला की आई, या सगळ्यामध्ये ना जानकी वहिनींनी जानकी एंटरप्राइजेस ही कंपनी काढली आणि त्या जानकी एंटरप्राइजेस या कंपनीला मला असं वाटतंय की आज टेंडर त्याचं निघणार आहे, तर आपण एकदा तरी त्या टेंडरच्या ह्याच्यासाठी जाऊया का? यावरती जा इकडे सुमित्रा सांगायला लागते, खरं सांगू का तर सुमित्रा एंटरप्राइजेसच्या विरोधात तो टेंडर भरणार आहे, पण तरीसुद्धा मला मनापासून वाटते की त्याने जी काही सुरुवात केलेली आहे ना त्या सुरुवातीसाठी योग्य तो त्याला न्याय मिळावा. तोपर्यंत नाना आता सुमित्राला आणि अवंतिकाला सांगायला लागतात, त्याच्या टेंडर त्याला मिळेल, आपल्यामधले हे वाद पण संपतील, पण सगळ्यात महत्त्वाचं ते कडं आणा. आता इकडे समजतं इकडे सुमित्राला की आपल्याला ते कडं म्हणजे जे कडं सयाजीरावांच्याकडे आहे त्या कड्याबद्दल हे बोलतायत. सुमित्रा आता अवंतिकाला म्हणते, तुला माहिती आहे का सयाजीरावांनी जे पार्वतीचं कडं आहे ना, म्हणजे पार्वतीताईंचं कडं आहे जे त्यांनी त्यांच्या मुलाला ऋषिकेशला देण्यासाठी ठेवलं होतं ते कडं ते कडं आता इकडे त्यांनी घेतलेले, सयाजीरावांनी घेतले. ऋषिकेशने काही कारणानिमित्त ते कडं गहाण टाकलं होतं आणि ते सयाजीरावांकडे आहे. काहीही करून ते कडं आता मात्र आपल्याला सोडवून आणायचं आहे. अवंतिका म्हणते, त्यांच्या ह्याच्यातून कडं आणणं ही अशक्यप्राय गोष्ट असली तरी आपण याच्याबद्दल नक्कीच प्रयत्न करायचा आहे, तुम्ही काळजी करू नका, मी सौमीसोबत बोलून घेते. असं म्हटल्यावर ती सुमित्रा म्हणते, ठीक आहे, लवकरात लवकर तू सौमित्राला बोलून घे, जेणेकरून या सगळ्यामध्ये आता आपल्याला काहीतरी पुढचं करता येईल. तोपर्यंत आता ऋषिकेश घरी येतो आणि आता जा इकडे आता सांगायला लागते जानकी त्याला, काहीही झालं तरी या ऐश्वर्याला थोबाडावरती आपटवण्यासाठी आपल्याला जे काही करता येईल ते आपण करायचं आहे. मुळातच मुळातच तिचा प्लॅन पूर्णपणे फ्लॉप झाला पाहिजे, कारण काहीही झालं ना तरीसुद्धा ऐश्वर्या ऐश्वर्या या सगळ्यामध्ये आपल्याला अडकवण्याचा प्रयत्न करते. उद्याचा टेंडरचा दिवस आपल्यासाठी खूप खास असणार आहे. यावरती ऋषिकेश म्हणतो, जानकी तू बिलकुल काळजी करू नकोस, काहीही झालं ना तरीसुद्धा आता आता मी काय खेळी खेळतोय ना तेच तू बघशील. असं म्हटल्यावरती जानकी म्हणते, नक्की ऋषिकेश तुमच्या मनात काय आहे? ऋषिकेश म्हणतो, बघशीलच तू. तिला पूर्णपणे आपण गाफील ठेवायचं. शर्वरी तिला आता जे काही आपण सांगितलंय तेच सांगणार आहे आणि मग मग या सगळ्यामध्ये आपल्याला आता कोणत्याही बाबतीत कुणालाही घाबरण्याची गरज नाही आहे, कारण कारण टेंडर आपल्या हातात आहे. असं म्हटल्यावरती आता खूप पूर्णपणे दोघांची तयारी होते आणि ऐश्वर्याला पूर्णपणे तोंडावरती आपटण्यासाठी सगळेजण सज्ज झालेले असतात. या सगळ्यामध्ये आता मात्र शर्व ऐश्वर्याकडे येते. ऐश्वर्याकडे आल्यावरती ती सांगते, अगं तू जे टेंडरची फाईल भरलेली आहेस ना, ती आता गोष्ट कुणालाही इकडच्या कानाची तिकडच्या कानाला खबरबात लागलेली नाही आहे. लवकरात लवकर तू टेंडरचं काम करून मोकळी हो, कारण काहीही झालं ना तरीसुद्धा दादा वहिनीला ही गोष्ट कळता कामा नये. यावरती मग आता सांगायला लागते ऐश्वर्या, तुम्ही काळजी करू नका, टेंडरची डेट बदललेली आहे, एक दिवस उशिराची डेट मिळालेली आहे. यावरती शर्वरी म्हणते, पण असं कसं, आज टेंडर भरलं जाणार होतं ना? ऐश्वर्या म्हणते, तुम्ही काळजी करू नका, त्या टेंडरची डेट आता बरोबर रीतीने बदललेली आहे. असं म्हटल्यावरती मग आता या सगळ्यामध्ये आता इकडे बरोबर प्लॅन लागू झालेला असतो. कसं काय करायचं, कशा पद्धतीने हे सगळं करायचं, हे सगळं सगळं ठरलेलं असतं. त्यानंतर ऐश्वर्याने सयाजीरावांना आता शर्वरी समोरच फोन केलेला असतो की डाडा काही प्रॉब्लेम नाही आहे. शर्वरी हे लपून छपून ऐकत असते. ऐश्वर्या सांगत असते, डाडा कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम काही राहिलेला नाही आहे, तुम्ही एक काम करा, या सगळ्यामध्ये ताबडतोब ताबडतोब एक रुपया कमीने टेंडर भरून टाका. सयाजीराव म्हणतात, नक्की ना, त्यांचं काही बदलणार नाही आहे ना? यावरती मग आता ती सांगायला लागते, नाही, मला पक्की खबरबात मिळाली. शर्वरी ऐकते एक रुपयाची गोष्ट, ती जानकीला ताबडतोब त्या रुपयाची गोष्ट कळव. मग जानकी ऋषिकेश या लोकांनी जे काही एक रुपया कमीने टेंडर भरले त्यापेक्षा अजून दोन रुपये कमीने टेंडर भरलं जातं. आता ऋषिकेश सांगतो, काही काळजी करू नको जानकी, या वेळेला मी ना सुमित्रा एंटरप्राइजेसला अशा पद्धतीने तोडणार आहे ना की या सगळ्यामध्ये टेंडर फक्त आपल्यालाच मिळणार. जानकी म्हणते, माझ्या डोक्यात थोडासा वेगळा विचार होता. ऋषिकेश म्हणतो, मला माहिती आहे तुला काय वाटते, पण सध्या तरी ही गोष्ट शक्य नाही जानकी, काहीही झालं तरी आपली कंपनी ही एक नंबरला आलीच पाहिजे.
मग इकडे शर्वरी आपली चूक कबूल करण्यासाठी आता सुमित्राकडे येते. सुमित्राला ती सांगते, आई तुला मला एक गोष्ट सांगायची आहे. काहीही झालं ना तरीसुद्धा तरीसुद्धा मी खूप मोठी चुकी केली आणि ऐश्वर्या या घराला लागलेली कीड आहे. ही गोष्ट तुला आपल्याला समजायला पाहिजे, कारण ना ऐश्वर्याने जी काही कारस्थानं केलेत ना ती कारस्थानं खूप भारी आहेत. मला पैसे हवे होते, या सगळ्यामध्ये त्याचा फायदा घेऊन तिने मला ऋषिकेश दादाच्या इथून आता टेंडरची फाईल आणायला सांगितली आणि इतकी कारस्थानी करणारी बाई या घरामध्ये काहीही करू शकते. या गोष्टीवरती आपण जरा विश्वास ठेवायला पाहिजे. आपण थोडंसं विचार करायला पाहिजे की या बाईचा खात्मा आता आपण कसे करणार. यावरती आता सुमित्रा म्हणते, काय तू हे सगळं केलंस? यावरती शर्वरी म्हणते, आई मी जरी हे केलं असलं ना तरीसुद्धा तरीसुद्धा मी तुला ही गोष्ट सांगत आहे की मी या सगळ्यामध्ये चुकले. मी कबूल करते की मी चुकले, पण तू तू मला माफ कर. असं म्हणत ती आता माफीसुद्धा मागायला लागते. माफी मागतेस ते ठीक आहे, पण यापुढे यापुढे असं काही करण्याचा जर तू प्रयत्न केलास ना तर गाठ माझ्याशी आहे, असं म्हणत सुमित्रा तिला ओरडते. आता फायनली टेंडरचा दिवस येतो. त्या दिवशी ऐश्वर्या निश्चिंतपणे आता टेंडर भरण्यासाठी गेले. पण ज्या वेळेला टेंडरची फाईल भरण्याची वेळ येते त्यावेळेला आता इकडे बाजार समितीच्या इथे टेंडर चालू असतं आणि त्यावेळेला दोन रुपयांनी एक टेंडर कमी आहे म्हणून त्यालाही आता मोठी ऑर्डर कोटीची देण्यात येईल अशी अनाऊन्समेंट करत असताना ऐश्वर्या आणि सारंग दोघंजणं खूपच खुश असतात आणि आता काहीही झालं तरीसुद्धा हे टेंडर आपल्यालाच मिळणार म्हणून ते एकमेकाला हात मिळवून उड्या मारायला लागतात. पण त्याच वेळेला त्याच वेळेला इकडे आता हे आता आवाज येतो की हे टेंडर मिळालेलं आहे जानकी एंटरप्राइजेसला. जानकी एंटरप्राइजेसचं नाव घेतल्यावरती आता इकडे दोघांच्याही धाबे दणाणतात. दोघंही जण या सगळ्यामध्ये एकमेकांकडे पाहतात, हे कसं झालं? आता मात्र टाळ्यांच्या गजरामध्ये जानकी एंटरप्राइजेसची धूमधडाक्यामध्ये सगळ्यांनी आता तिकडे स्वागत केलेलं असतं. टाळ्यांचा कडकडाट चालू असतो. टाळ्यांच्या कडकडाटामध्ये हे सगळं चालू असताना मग आता ती पुन्हा एकदा टेंडरची फाईल चेक करायला लागते. शर्वरी वंसंनी तर मला या सगळ्यामध्ये आता टेंडरची फाईल दिली होती, ती फाईल ती फाईल तर ही नव्हती, म्हणजे ह्याच्यामध्ये जे आहे त्यापेक्षा मी एक रुपयाने कमी भरलं होतं. मग सारंगसुद्धा बघतो, अरे हे काय, म्हणजे ह्यांच्याकडे जानकी एंटरप्राइजेसची ऑलरेडी फाईल होती, हे कसं काय घडलं? आता मात्र सारंगला ऐश्वर्याची सगळी कटकारस्थानं कळालेली असतात आणि आता या सगळ्यामध्ये इकडे जानकी सुम हिच्याकडे येते आणि काय गं, करोडोची करोडोची मालकीण आज पुन्हा पुन्हा दोन रुपयांनी हरली ना? हे तेच दोन रुपयाचं नाणं आहे ज्या दोन रुपयांनी तू हरलेली आहेस. आणि हे नाणं हे नाणं खरं आहे, कारण या नाण्याला तुझ्यासारख्या खोट्या नाण्याची झळाळी नाही आहे, हे माझ्यासारखं खणखणीत आहे. त्यामुळे यापुढे माझ्या वाटेला जाण्याचा प्रयत्न करू नकोस, कारण या नाण्यासारखी तुला कधी मी हे करेन ना तुला कळणार पण नाही. आता शर्वरीने आपल्यासोबत चांगलाच धोका केलाय हे ऐश्वर्याला समजलेलं असतं. ऐश्वर्या या सगळ्यामध्ये पूर्णपणे चितपट झालेली असते आणि जानकीला ऋषिकेशने उचलून घेतलेलं असतं, कारण जानकी एंटरप्राइजेसची पहिली पहिली वहिली करोडोची ऑर्डर आता धूमधडाक्यात आलेली असते. जानकी एंटरप्राइजेस धूमधडाक्यात सुरू झालंय तर सुमित्रा एंटरप्राइजेसला भिकेचे डोहाळे लागलेले आहेत. या सगळ्यामध्ये ऐश्वर्याचा तिळपापड झालाय. रागारागाने जळफळत ऐश्वर्या तिच्याकडे पाहायला लागते आणि जानकी जानकी मोठ्या टेचात आता मिरवत पूर्णपणे या सगळ्यावरती राज्य करण्यासाठी तयार असते. जानकी एंटरप्राइजेसला आता या सगळ्यामध्ये मिळालेला मान आणि सुमित्रा एंटरप्राइजेसची ढळती कळा या सगळ्यामुळे गावामध्ये आता पुन्हा एकदा वादळ येणार असतं.